मंडळी, स्टार प्रवाहवरील फुलाला सुगंध मातीचा ही मालिका एक लोकप्रिय मालिका होती. या मालिकेतील प्रत्येक पात्राला प्रेक्षकांनी चांगली पसंती दिली होती. कीर्ती आणि शुभमची जोडी तर हिटच ठरली होती. याबरोबरच इतर पात्रांना देखील प्रेक्षकांनी अगदी डोक्यावर घेतलं होतं. आता या मालिकेतील एक प्रसिद्ध अभिनेत्री स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. तर स्टार प्रवाहवरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील जीजी अक्का पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. अभिनेत्री अदिती देशपांडे यांनी जीजी अक्काची भूमिका उत्तमरित्या साकारली होती. आता अदिती देशपांडे नव्या भूमिकेत झळकणार आहे. दरम्यान स्टार प्रवाहवरील लग्नाची बेडी ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. यामध्ये सायली देवधर, रेवती लेले, संकेत पाठक, मिलिंद अधिकारी असे अनेक कलाकार दिसतात. या कलाकारांच्या मांदियाळीत आता अदिती देशपांडे नव्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर अदिती देशपांडे यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्या आहेत. याशिवाय त्यांनी बऱ्याचशा मराठी चित्रपटांमध्येही काम केले. यामध्ये जोगवा, रेगे, पक पक पकाप, not only Mrs Raut यासारख्या चित्रपटात त्यांनी महत्त्वाची भूमिका साकारली आहे. तर अदिती देशपांडेचं पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर पुनरागमन होत आहे, याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.